रामटेकमध्ये खुलेआम सट्टापट्टी सुरू असल्याची धक्कादायक माहिती मिळताच नागपूर ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के यांनी तात्काळ पथक रवाना केलं आणि जे समोर आलं ते अक्षरशः हादरवून टाकणार होतं. एकाच दिवशी सहा ठिकाणी एकाच वेळी धाड टाकून पोलिसांनी सट्टापट्टी चालवणाऱ्या चार आरोपींना पकडलाय. रोख रक्कम, मोबाईल, आकड्यांचं साहित्य असा एकूण एक्केचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असला तरी दोन आरोपी फरार आहे. रामटेक नगरधन पासून ते शीतलवाडीपर्यंत मनसर चौक, मच्छी मार्केट, गारवा बार, अगदी अगरबत्ती प्रकल्पाजवळही सट्टा जोरात सुरू होता. म्हणजे हा सट्टा काही गुप्त नव्हता, तो सार्वजनिकरित्या आणि मोकळेपणानं चालत होता. प्रश्न असा निर्माण होतोय की स्थानिक पोलिसांना याची काहीच कल्पना नव्हती काय, की ही सगळी सट्टा मंडळी कोणाच्या तरी अभयानं बेधडक काम करत होती. कारवाई क्रमांक एक मध्ये मंगेश कांबडी आणि बबलू फुलबांधे यांना नगरधन शिवारातून पकडलंय. त्यांच्याजवळून मोबाईल, आकडे आणि तीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल सापडलाय. मनसर चौकात कारवाई क्रमांक दोन मध्ये हरिपाल नारनवरे सट्ट्याचे आकडे लिहिताना रंगेहात पकडले गेले. त्यांच्याजवळून दोन हजार तीनशे पासष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तिसऱ्या कारवाईमध्ये अगरबत्ती प्रकल्पाजवळ लिकेश रामटेके आणि जयकिशन कुशवाहा यांच्यावर धाड टाकली असता सट्ट्याचे आकडे लिहिताना पोलिसांना त्यांनी पकडले आहे आणि दोन हजार पंधरा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. भोजापूर शिवारामध्ये गारवा बारजवळ सुरेश उर्फ मोटू बर्वे हा सट्टापट्टी चालवताना सापडलाय. त्याच्याकडून दोन हजार आठशे पासष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मच्छी मार्केट भागामध्ये ज्ञानेश्वर क्षीरसागर आणि बबलू सोनकुसरे यांच्यावर धाड टाकून एक हजार पाचशे पंच्याण्णवचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शेवटच्या म्हणजे कारवाई क्रमांक सहा मध्ये शीतलवाडी येथे निलेश नान्हे व महेश बरकट या दोघांना पोलिसांनी सट्ट्याच्या आकड्यासह पकडलाय. दोन हजार पाचशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रश्न असा आहे की जर स्थानिक गुन्हे शाखेला एक गुप्त माहितीवरून हे शक्य झालं तर रोजच्या रोज पोलीस स्टेशनमध्ये बसणाऱ्या अधिकाऱ्यांना हे कसं कळलं नाही? हे सट्टेबाज इतक्या बिनधास्तपणे व्यवहार करत होते म्हणजे त्यांच्या मागे कोणाचा तरी मजबूत हात आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. हे सट्टे मोकळेपणानं चालू देणारे राजकीय लोकप्रतिनिधी कुठे होते? त्यांना या गोष्टी माहीत नव्हत्या का, की मुद्दाम दुर्लक्ष केलं जात होतं? या कारवाईमुळे रामटेकमध्ये सट्टा माफियांना मोठा धक्का बसलाय, पण हे तात्पुरता आहे का की यापुढेही पोलिसांचं लक्ष राहणार आहे? सट्टा हा रोग आहे जो घर उद्ध्वस्त करतो, नाती मोडतो, कर्जाच्या खाईत लोटतो. आजची ही कारवाई स्वागतार्ह असली तरी ती पुरेशी नाही. रामटेक सट्टा मुक्त होणार की नाही, पुन्हा झोपेच्या साखळीत चालला, हे पुढील कारवाईवर आणि जनतेच्या दबावावर अवलंबून आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.